नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? तर मी इथं भार्गव आणि दिशाला घेऊन निघालेले आहे माझ्या आईकडे. रामनवमी आहे आणि रामनवमीचा खूप मोठा उत्सव असतो माझ्या आईकडे. तिथे आम्ही दरवर्षी जसं वेळ असेल तसं जात असते. एक्झाम असतात मुलांच्या, म्हणून काही वर्षी जाणं शक्य होत नाही, पण यावर्षी एक्झाम झालेले आहेत आणि म्हणून मग रामनवमीचा उत्सव सेलिब्रेट करण्यासाठी मी आईकडे जात आहे. आणि तसेच तिथे यात्रासुद्धा भरली जाते, तर त्याचा संपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. असेच कनेक्ट राहा माझ्याबरोबर. चला तर मग भेटूयात माझ्या आईच्या घरी.
राहिली समाजासाठी तू ग, कष्टाच्या घामात कधी मिळेल मुठभर घास, कधी घडतिला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुळविले काट्याचे फासाई माझी मायेचा सागर. काय वर्णन आहे. नदीची चांदणी तू ग, चंद्राची पूर, तुझी शीतल छाया मला हवी जीवनभर, तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेन, आई देवापासून ग, पुन्हा तुला जगा मागे नाही माझी मायेचा सागर. कुणाला कळले आहे, कुणाला?
मी आईकडे पोचले आणि रात्री कीर्तन चालू होतं मंदिरामध्ये, ऐकायला येत होतं. मला खूप छान वाटलं म्हणून मी त्याचं थोडंसं रेकॉर्डिंग घरातूनच केलेलं आहे. भिवपुरी रोडमधील चिंचवली गावामध्ये हे मंदिर आहे. फार पुरातन मंदिर आहे. फक्त आता जुनं बांधकाम आपल्याला तिथे पाहायला मिळत नाही, तर त्याऐवजी नवीन बांधकाम करण्यात आलेलं आहे आणि जुन्या मूर्त्यांच्या ऐवजी आता नवीन मूर्त्यांची तिथे प्रतिस्थापना करण्यात आलेली आहे. राम, सीता, लक्ष्मण आणि हनुमानाची मूर्ती आपल्याला मंदिरात पाहायला मिळेल. मी मंदिर कसं आहे त्याचं स्वरूप पुढे तुम्हाला दाखवणारच आहे. तर मंदिरामध्ये म्हणजे पाडव्याच्या दिवशी सप्ताह जो सुरू होतो तो आपल्याला 9 दिवस पाहायला मिळतो आणि रामनवमीच्या दिवशी मग त्याचं आपण उद्यापन म्हणू शकतो त्याला, की त्या दिवशी ती समाप्ती असते. त्या कारणाने त्या दिवशी फार मोठी यात्रा चिंचवली गावामध्ये भरली जाते. एकच दिवसाची असते, पण मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये, तुमच्या लक्षात येईल की केवढी मोठी यात्रा असते त्या दिवशी. तर मंदिरामध्ये आम्ही सर्वजण जसं ज्याची तयारी झाली तो आपापल्या पद्धतीने मंदिरामध्ये दर्शनासाठी गेलेला होता. आम्हीसुद्धा तयार झालो आणि मग मंदिरामध्ये दर्शनासाठी जायला निघालो. तर आईच्या दारापासूनच अगदी यात्रा भरायला सुरुवात होते. म्हणजे तुम्ही बघाल तर पूर्ण गावामध्ये तुम्हाला दुकानं बसलेली दिसतील. तर अगदी सर्व प्रकारच्या वस्तू आपल्याला त्या यात्रेमध्ये खरेदी करायला मिळतात आणि आजूबाजूच्या खेडेगावातील जेवढी लोकं आहेत ती सर्व त्या यात्रेमध्ये सहभागी होतात. भजन असेल, कीर्तन असेल, हरिपाठ असेल, त्या सर्वांमध्ये सर्वांचा सहभाग असतो. मंदिरामध्ये छानपैकी 2 टाईम जेवणसुद्धा दिलं जातं आणि त्याचबरोबर लोकं ज्याला शक्य आहे तो देणगीसुद्धा मंदिराला देत असतो. तसंच मंदिरामध्ये रामनवमीच्या दिवशी बीडवरून पालखी येते आणि पालखी आल्यानंतर बघा ही आहे राम मंदिरामध्ये ती थांबते आणि कार्यक्रमाचा जेव्हा शेवट होतो तेव्हा ती पालखी परत जाते. तर मी जसं तुम्हाला म्हणाली, हे आहे मंदिर रामाचं. भला मोठा हॉल आहे आणि आतमध्ये सर्व मूर्त्यांची स्थापना करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे दिसेल की ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरी भरपूर प्रमाणात आहेत, कारण सकाळी पहाटे ज्ञानेश्वरी पारायणाला सुरुवात होते आणि जितक्या लोकांना शक्य आहे ते सर्वजण तिथे जात असतात ज्ञानेश्वरी वाचण्यासाठी. हे आहे रामाचं खूप छान सुंदर मंदिर आणि तितक्याच छान मूर्त्या. आम्ही दर्शन घेतलेलं होतं आणि त्याच्यानंतर मग बाहेर आलो, दर्शन घेऊन प्रसाद घेतला आणि भार्गव दिशाच्या नावाने आम्ही तो पावतीसुद्धा फाडलेली आहे. आणि राम जन्म होतो तर हा आहे रामाचा पाळणा, ज्याचं दर्शन आम्ही घेतलेलं आहे. कारण सुरुवातीला घेता नाही आलं, तिथे फार गर्दी होती आणि नंतर मग आम्ही जाऊन तिथे दर्शन घेतलेलं आहे. आणि दर्शन झाल्यानंतर पुन्हा आम्ही यात्रेमध्ये आलेलो आहोत. यात्रा पाहायला सुरुवात केलेली आहे. खूप मोठी यात्रा असते पहा आणि खूप दुकानं लागलेली आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला पाळणे पाहायला मिळतील, ते सुद्धा भरपूर प्रमाणात आहेत. आणि दिशा भार्गवने खूप मजा केलेली आहे. तर कशा प्रकारे मजा केली ते सुद्धा तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. भार्गवला काही पाळण्यात वगैरे बसायला आवडत नाही, पण दिशाने त्याचा पुरेपूर उपभोग घेतलेला आहे. आजोबांनी आणि बाबांनी दिलेले जे पैसे आहेत ते पैसे मला सर्व खर्च करायचे आहेत आणि मला सर्व पाळण्यांमध्ये बसायचं आहे असं तिचं म्हणणं होतं आणि ते तिने केलंसुद्धा. तर पाहूयात आपण पुढे कंटिन्यू व्हिडिओ. जत्रा मी पूर्ण तुम्हाला दाखवतीये. व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग पाहूयात संपूर्ण जत्रेचं काय स्वरूप असतं आमच्या चिंचवली गावामध्ये. अगदी जो 9 दिवसाचा जो सप्ताह असतो तर तो सप्ताह जवळपास 60 वर्षापासून आहे आणि ही जत्रासुद्धा 60 वर्षापासून भरवली जाते. त्या कारणाने त्याला एक वेगळं स्वरूप प्राप्त झालेलं आहे आणि अगदी आवर्जून फक्त आजूबाजूच्या गावातले नाही तर बाहेरचे पण भरपूर लोक, नाही इतर दिवशी यायला मिळालं तरी जत्रेच्या दिवशी मात्र सर्वजण नक्की येतात. कारण आदल्या दिवशी जत्रा भरली जाते आणि दुसऱ्या दिवशी काळ्याचा एक कार्यक्रम असतो, ते जेवणसुद्धा असतं, तिथे भजन असतं आणि तेव्हा कार्यक्रमाची समाप्ती केली जाते. त्याच्यानंतर अशा छोट्या छोट्या गेम्ससुद्धा होत्या तिथे आणि अगदी आम्ही चौघांनीही ट्राय केलेलं आहे. सर्वांनी बलून फोडलेले आहेत. तर थोडीशी मज्जा म्हणून आपलं प्रयोग केलेला होता आम्ही. आणि पुढे मग मी दिशाला सर्व पाळण्यांमध्ये बसायला घेऊन गेलेले होते. मुलांनी खाऊसुद्धा भरपूर खाल्लेला आहे, खूप ताव मारलेला आहे खाऊवरसुद्धा. तर मजा इथे जास्त मुलांची असते आणि महिलांची, कारण खरेदी करायला महिलांना भरपूर वाव असतो ह्या यात्रेमध्ये. अगदी एप्रिल आणि मे महिना म्हणजे लग्नाचं सीझन असतं आणि नेमकी यात्रा भरते तेव्हाच, आणि इथे तुम्हाला असंख्य वस्तू खरेदी करायला मिळतात. त्याच्यानंतर आईस्क्रीमचे सुद्धा वेगवेगळे फ्लेवर्स होते, खूप गाड्या होत्या आईस्क्रीमच्यासुद्धा. तर आम्ही आईस्क्रीमसुद्धा तिथे खाल्लेलं आहे. दिशाने एक आईस्क्रीम एन्जॉय केलेला आहे. पुढे माझी वहिनी आहे, तिनेसुद्धा आपलं दुकान लावलेलं होतं यात्रेमध्ये, पहिलंच वर्ष लावलेलं आहे तिने.
जत्रेमध्ये दुकानं लावणारे विक्रेते असतील किंवा असे पाळणे चालवणारे असतील कारागीर, खरंच आश्चर्य वाटतं मला यांचं. फार मेहनत करतात ही लोकं, कारण मी दुकानं लावण्यापासून ते त्यांचं सामान नंतर त्यांनी पॅकिंग केलं ते सर्व मी पहिल्यांदाच पाहिलेलं आहे. तर म्हणजे स्टार्ट टू एंड कसं ते लोकं आपली दुकानं लावतात आणि कशाप्रकारे पाळणे ते जॉईंट वगैरे करतात, फार मेहनतीचं काम आहे. आणि म्हणून मग आपण अशा ज्या यात्रा भरवल्या जातात तर तिथे जाऊन आपण नक्की या सर्व गोष्टींचा अनुभव आस्वाद घ्यायला हवा. त्याच्याने त्या लोकांनाही दोन पैसे मिळतील आणि आपल्याला एन्जॉय करता येईल. मध्ये एक छोटीशी क्लिप दाखवते तुम्हाला, आजोबा आणि नातू कसे एकत्र खेळतात, एन्जॉय करतायत बघा बरं. रामनवमीच्या दिवशी रात्री 12 वाजता अशा प्रकारे पुन्हा एकदा दिंडीचं स्वरूप प्राप्त होतं, पालखी निघते आणि काही गोष्टी रूढी परंपरेनुसार चालत आलेल्या आहेत, तर त्याही आपल्याला पाहायला मिळतात आणि फार मजा येते. म्हणजे रात्रीचे 1 कधी वाजतात तेही कळत नाही, इतका उशिरापर्यंत तो कार्यक्रम चालू असतो आणि तेव्हापर्यंत अगदी सर्व दुकानंसुद्धा असतात तिथे आणि पब्लिक खरेदीसुद्धा करत असते. आणि हा जो कार्यक्रम सुरू होतो रात्री 12ला त्याचीसुद्धा मजा लुटत असतात. आम्ही लहान असताना त्यावेळेला इतक्या टीव्हीचं प्रस्थ वाढलेलं नव्हतं आणि पडद्यावर पिक्चर बघण्याची फार मोठी प्रथा होती. दरवर्षी अगदी मराठी पिक्चर लावला जायचा पडद्यावर आणि आजूबाजूच्या गावातील सर्व लोकं तो पाहायला यायचे. पण आता ती पद्धत मात्र बंद झालेली आहे.
अशा या रूढी परंपरा आपल्याला पाहायला मिळतील चिंचवली गावामध्ये. तर नक्की तुम्ही रामनवमीच्या दिवशी तरी नक्की मंदिराला आणि जत्रेला भेट द्या. चला तर मग आता थांबते मी इथेच. पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय आणि माझा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.